मालेगाव तालुका परिसरात एका चौदा वर्षीय शाळकरी मुलीचं अपहरण करून तिच्यावर लैंगिक छळाचा प्रयत्न झाल्यानं खळबळ उडाली आहे. या प्रकरणी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात सीसीटीएनएस गुन्हा क्रमांक आठशे त्र्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस अंतर्गत भारतीय न्याय संहिता कायदा दोन हजार तेवीसचे कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर एक, एकशे सदतीस दोन तसेच बालकांचे लैंगिक अत्याचारांपासून संरक्षण पोस्को कायदा दोन हजार बाराचे कलम आठ बारा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी रिजवान हरीश नियाज अहमद उर्फ रिजवान टायगर अन्सारी वयवर्ष एकोणपन्नास याला पोलिसांनी अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी चौदा वर्षीय मुलगी मालेगाव हायस्कूल रौनकाबाद इथं शिकत असून दिनांक दोन डिसेंबर रोजी सुमारे दुपारी साडेबारा वाजताच्या शाळेत प्रवेश करत असताना आरोपी रिजवान अन्सारी हा मोटरसायकलवरून आला. फिर्यादी मुलीला धमकी देत व फसवणूक करून जबरदस्तीनं मोटरसायकलवर बसवून तिला गिरणा डॅमच्या दिशेनं घेऊन गेला. आरोपीनं मुलीला दुपारी साडेबारा ते संध्याकाळी साडेपाच यावेळेत गिरणा डॅम उंबर्डे शिवार येथील झाडाझुडपात नेले. तिथं त्यानं मुलीशी अंगलट करण्याचा प्रयत्न करून जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करून अशा प्रकारे लैंगिक छळ केला. मुलीनं विरोध करून मोठ्या धैर्यानं आरोपीच्या तावडीतून सुटका करून घेतली आणि घरी जाऊन ही माहिती दिली. पीडितेच्या कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात रात्री गुन्हा नोंदवला गेला. त्यानंतर पोलिसांनी सापळा रचून आरोपीला त्याच दिवशी दुपारी एक ते दीड वाजता अटक करून भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर एक, एकशे सदतीस दोन, पोस्को कायदा दोन हजार बारा कलम आठ बारा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गंभीर प्रकरणाचा तपास तालुका पोलीस स्टेशन मालेगावचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनानं सुरू आहे. तसेच पोलीस निरीक्षक दामोदर काळे हे तपास करत आहेत. दिंडोरी वृत्तांत न्यूज वृत्तसंकलन विभाग, मालेगाव.